येस, मीच.
अं, मी काय म्हणतो, आपली पलीकडे कंपनी, मी कंपनीमध्ये साहेब आहे.
हा, बोला ना. अरे वा.
आपल्याला लय पगार आहे फुल एकदम.
हो.
हा, आपल्याला आहे ना मेस लावायची मला.
लावूया की ना, आपल्याकडे एकदम झक्कास पक्कास मस्त डब्बा भेटतो.
असं का?
हा.
अरे वा. मग आपल्याकडे ना पंचेचाळीस लोक आहेत कामाला माझ्या हाताखाली बरं का.
ओ my God, पंचेचाळीस लोक कामाला?
हा, पंचेचाळीस आपल्या हाताखाली आहेत.
हो.
हा, आणि मी तुम्हाला माहिती का राणीबाई, मी जर गाणे जर म्हणायला लागलो ना, ते तेवढे पंचेचाळीस आहेत का ते पंचेचाळीस सगळे ते माझ्या टेबल पाशी येऊन बसत आहेत गाणे ऐकायला माझ्यावले.
काय हो? हा, कशासाठी? एवढं भारी गाणं?
हो, दिवसभर तेच आपल्याला कामच येते, उद्योगच गाणे म्हणायचे. ते मालक आहे ना ठणठण माझ्या नावाने बोंबलतो कंपनीवाला.
हा.
हा.
एखादी मग गाणं म्हणून दाखवा की तुमच्या आवाजात.
हो जवानी दिवानी तिथे झाड वेली फुलानी फुला.